नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीला तुम्ही आहात आणि इंग्रजी विषय अवघड जातोय मित्रांनो. इंग्लिशमध्ये कसे जास्तीत जास्त मार्क मिळवावे, आतापासून म्हणजे जून जुलै महिन्यापासूनच कशी स्ट्रॅटर्जी वापरावी जेणेकरून मला इंग्रजीमध्ये चांगले मार्क मिळतील. इंग्लिशमध्ये ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क मिळतात, काठावर पास होतात, त्या विद्यार्थ्यांसाठी ही व्हिडिओ महत्वाची आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी ॲव्हरेजमध्ये आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाची आहे आणि जे विद्यार्थी टॉप करतात त्या सर्वांसाठी ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. मित्रांनो, इंग्रजी या विषयांकडे फक्त परीक्षेला मला शंभर मार्काचा पेपर असतो किंवा ऐंशी मार्काचा लेखी पेपर, वीस मार्काची तोंडी परीक्षा असते, तिथपुरता मर्यादित न ठेवता मला इंग्रजी बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, इंग्रजी भाषा मला कळली पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला या विषयाकडे बघायचंय. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केला, पटकन चॅनल सबस्क्राईब करून बाजूचं बेलचं बटन दाबून टाका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही महत्वाचे मुद्दे समजून घ्या, हे समजल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. सगळ्यात पहिला मुद्दा, जर इंग्रजीमध्ये चांगले मार्क मिळवायचे असतील तर अंडरस्टँड the paper pattern. परीक्षेचं पेपर पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो परीक्षेचं साधं सोपं पॅटर्न, पेपर पॅटर्न तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित क्लिअर दिसतंय का? येस, क्लिअर दिसतंय सर्वांना. ओके, तर बघा या ठिकाणी पेपर पॅटर्न काय, साधी गोष्ट आहे की शंभर मार्काचा आपला पेपर आहे. या शंभर मार्काच्या पेपरमध्ये ऐंशी मार्क लेखी परीक्षा, वीस मार्क शाळेतले अंतर्गत मूल्यमापन असतात. ओके, आता याच्यामध्ये ऐंशी मार्काचं पेपर पॅटर्न कसं आहे यावरती आपण स्पेशली चर्चा करूयात नंतर. पण वीस मार्क जे आहे शाळेतली तोंडी परीक्षा असतात. ओके, हे अशा प्रकारे दोन भाग आहेत, हे नीट आपण समजून घेतलं पाहिजे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घेतलं पाहिजे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आपण समजून घेतलं तर आपल्याला सोपं जाईल चांगले मार्क मिळवण्यासाठी. तर पहिला मुद्दा पेपर पॅटर्न समजून घ्या. दुसरा पॉइंट जो आहे टेक्स्टबुक रीडिंग. टेक्स्टबुक मित्रांनो, पुस्तक वाचत नाही, पुस्तक वाचा, वाचून घ्या, समजून घ्या, नुसतंच वाचू नका, काळजीपूर्वक वाचा. प्रत्येक धडा एक एक दोन दोन तीन तीन वेळा वाचून घ्या आणि जे शब्द अवघड वाटतील त्या शब्दाखाली अंडरलाईन करा. त्याचे उच्चार येत नसतील तर मित्रांना विचारा, मैत्रिणींना विचारा, शिक्षकांना विचारा, शाळेतल्या शिक्षकांना, क्लासच्या शिक्षकांना, कोणा तर कोणाला तरी विचारा. त्या शब्दांचे उच्चार समजून घ्या, त्या शब्दांचे अर्थ समजून घ्या. मित्रांनो, वर्ष पडले आपल्याकडं. इंग्रजीमध्ये ज्या विद्यार्थ्याला चांगले मार्क मिळतात तो वर्षभर चांगली तयारी करतो, वर्षभर प्रॅक्टिस करतो. ज्या मुलाला इंग्रजीमध्ये खूप कमी मार्क मिळतात तो मुलगा सुद्धा ही स्ट्रॅटर्जी वापरून मेहनत करून चांगले मार्क मिळवू शकतो. त्याच्यामुळे प्रकरण वाचायचं, वाचणं हे गरजेचंच आहे. कविता, प्रकरण नीट, धडे नीट वाचले पाहिजेत आणि वाचून जे शब्द अवघड वाटतात, समजत नाहीत, त्याचे अर्थ विचारले पाहिजे. प्रत्येक प्रकरण नीट समजून घेतलं पाहिजे. कारण बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला सीन पॅसेज दोन येतात आणि एक कविता येते. कवितेवर आधारित प्रश्न, पॅसेजवर आधारित प्रश्न असे मिळून जवळपास पंचवीस तीस मार्क आपल्याला असतात. त्यामुळे प्रत्येक धडा नीट वाचून समजून घेतला पाहिजे, जेणेकरून पेपरमध्ये जर त्या ठराविक प्रश्नावरचा जर धड्यावरचा जर प्रश्न आला तर तिथे आपल्याला चांगले मार्क मिळतील. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे ग्रामरची रेग्युलर प्रॅक्टिस पाहिजे. मित्रांनो, ग्रामर व्याकरण, इंग्लिशमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे टेन्स. टेन्स वरती दरवर्षी प्रश्न विचारला जातो, ऍड क्वेश्चन टॅग वरती विचारला जातो, रिपोर्टेड स्पीच असेल, व्हॉइस असेल, डिग्री असेल, हे सगळे जे काही टेन्सचे प्रकार आहेत, टेन्स ग्रामरचा भाग तो नीट समजून घेतला पाहिजे आणि रोज ग्रामरचा थोडा थोडा प्रॅक्टिस थोडी थोडी केली पाहिजे. जे काही नियम आहेत, गुणधर्म आहेत, अटी आहेत, त्या नीट समजून घेतल्या पाहिजे प्रत्येक टॉपिकच्या. त्यामुळे ग्रामरची प्रॅक्टिस पण आपण रेग्युलरली केली पाहिजे. आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा ग्रामरच्या बऱ्याचशा व्हिडिओज आहेत. पुढचे काही मुद्दे आहेत मित्रांनो, पुढचे काही मुद्दे या ठिकाणी बघा. एक आहे हे पुढचे तीन मुद्दे आणि आणखी काही महत्वाचे मुद्दे समजून घेण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट सांगतो. इंग्लिश विषयासोबत गणित विषय सुद्धा आपल्या बऱ्याचशा मित्रांना अवघड जातो. मित्रांनो, गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका. गणितासाठी एक स्पेशल कोर्स आपण आपल्या ऍपवर बनवलेला आहे. आपल्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. प्ले स्टोअरला हा ऍप आहे. या ऍपवर गणिताचा एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती आपण तीन ते चार व्हिडिओज बनवलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाला आलेल्या महत्वाच्या प्रश्नांवरती आपण त्या व्हिडिओजमध्ये चर्चा केली. त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस आपण लाईव्ह येत असतो त्या कोर्सवरती. त्याच्यामुळे हा कोर्स परचेस करा, फक्त एकोणपन्नास रुपये. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. दर महिन्याला एकोणपन्नासच रिचार्ज आहे, मोबाईलचा रिचार्ज पण एवढा स्वस्त नाहीये. तर हा कोर्स परचेस करा आपल्या ऍपवरती जाऊन. पुढचा मुद्दा काय, रीडिंग अँड अंडरस्टँडिंग स्किल. बघा रीडिंग तुमचं बघा याच्यासाठी एक लक्षात घ्या, जसे पुस्तकाचे पुस्तकामधले पॅसेज येतात तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला, पुस्तकातले पॅसेज येतात, काही पॅसेज अनसीन एक पॅसेज येतो, अनसीन म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचा, त्याचा सुद्धा सराव असला पाहिजे. यासाठी रोज तुम्ही काही स्टोरीज, काही पुस्तकं तुम्हाला मिळतील, स्टोरीज बुक असतात तुमच्या शाळेमध्ये, काही पुस्तकं वाचा, स्टोरी बुक वाचा किंवा न्यूजपेपर वाचण्याचा प्रयत्न करा. एक न्यूजपेपर आणा, आठवडाभर काय महिनाभर तो तुमचा वाचून होईल, काही महत्वाचे त्याच्यातले. पण शक्यतो काही स्टोरीज तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा, वेगळं काही वाचन करायचा प्रयत्न करा, वाचत असताना जे अवघड शब्द वाचतील ते समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून अनसीन पॅसेजची पण आपली तयारी झाली पाहिजे. त्याच्यानंतर रायटिंग प्रॅक्टिस. रायटिंग प्रॅक्टिस म्हणजे जे रायटिंग स्किलचा जो भाग आहे त्याच्यामध्ये लेटर रायटिंग असेल, रिपोर्ट रायटिंग असेल किंवा इन्फॉर्मेशन ट्रान्सफर असेल, म्हणजे जे काही डायलॉग रायटिंग असेल, रायटिंग स्किलचा जो भाग आहे, प्रश्नपत्रिका बघा दहावीला जो रायटिंग स्किलचा भाग आहे त्याच्यावरती सुद्धा आपण आठवड्यातून दोन तीन वेळा चर्चा केली पाहिजे. एव्हरी संडे बाबा रायटिंग स्किलवरती ज्या द्या, एका एका संडेला बाबा मी लेटरची तयारी करेल, दुसऱ्या संडेला मी डायलॉग रायटिंगची तयारी करेल, तिसऱ्या संडेला मी इतर कशाची तरी तयारी करेल. रायटिंग स्किलचा भाग सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतर लर्न बाय लिसनिंग, ऐकण्याची सवय. मित्रांनो ऐका, इंग्रजी भाषा जी आहे ती सुधारण्यासाठी कुठलीही भाषा जर तुम्हाला यायची असेल तर अगोदर ती भाषा ऐकली पाहिजे. आपण इंग्लिश ऐकतो का? नाही ऐकत मित्रांनो, तुम्ही इंग्लिश फक्त शाळेपुरतं मर्यादित ठेवता. इंग्रजी ऐका, निदान इंग्रजी बातम्या बघा, यूट्यूबवरती इंग्रजीच्या स्टोरीज ऐका, काही इंग्रजी स्पीचेस ऐका. इंग्लिश स्पीचेस हा यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती जा आणि इंग्लिशचे स्पीचेस म्हणजे जे वेगवेगळ्या प्रकारची लोकं आहेत, मोठी मोठी लोकं म्हणजे महेंद्रसिंग धोनीपासून शाहरुख खान असेल किंवा अमिताभ बच्चन असेल किंवा मोठी मोठी काही लोकं आहेत, सेलिब्रिटीज आहेत, त्यांची भाषणं त्याच्यामध्ये तिथे इंग्लिशमधून असतात आणि खाली सबटायटल सुद्धा असतं. ते काही ऐका, ऐकण्याचा प्रयत्न करा. इंग्रजी भाषा ऐकायला आपल्याला आजूबाजूला मिळत नाही, आपण फक्त मराठी आणि हिंदी ऐकतो, पिक्चर पण मराठी आणि हिंदी बघतो, पण इंग्लिश पिक्चर बघा, जे म्हणजे इंग्लिश पिक्चर बघताना विषय चांगले असतील असे काही इंग्रजी पिक्चर बघा, तर त्याच्यामधून आपल्याला बरीचशी माहिती मिळेल किंवा आपल्या कानावरती ती भाषा पडेल. कुठलीही भाषा कानावर पडणं खूप गरजेचं असतं, त्याच्यानंतर आपण ती भाषा शिकतो. त्याच्यानंतर व्होकॅब्युलरी, शब्दसंग्रह वाढवण्याचा प्रयत्न करा. रोज असे पाच नवीन शब्द शोधा की ज्याचा अर्थ तुम्हाला माहिती नाही. आता काही मुलांना डॉग, कॅट, मॅन या शब्दांचे अर्थ माहिती आहे, ट्री माहिती आहे किंवा क्लासरूम हे अर्थ माहिती आहेत, परंतु असे काही शब्द नवीन आले पाहिजेत की ज्यांचे अर्थ तुम्हाला माहिती नाही. मग ते नवीन शब्द घ्या रोज पाच, त्याचे अर्थ लिहून काढा, दिवसभर ते शब्द वाचा, समजून घ्या अर्थ, ओके. आणि मग परत दुसऱ्या दिवशी पुढचे पाच प्रश्न. अशा प्रकारे व्होकॅब्युलरी वाढवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर ट्रान्सलेशनची सुद्धा प्रॅक्टिस करा, काही सोपी सोपी वाक्य शोधा कुठून तरी आणि ती वाक्य जी आहे ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जुने काही पेपर आहेत, सॉल्व पास्ट पेपर, जुने पेपर आहेत आपले, जुने काही पेपर घ्या आणि ते पेपर सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत जुन्या, त्या तुम्हाला मिळतील, त्याच्या पीडीएफ फाईल सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. वाटलंच तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक केले की तुम्ही सगळ्या विषयांच्या जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता तिथून, ओके. त्याच्यानंतर डेली रिव्हिजन, रोज तुम्हाला इंग्रजीची थोडी थोडी रिव्हिजन प्रत्येक भागाची करणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे जर आपण काही स्ट्रॅटर्जी वापरली तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात इंग्रजी विषया विषयामध्ये. तर रोज प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. जुने पेपर आपण केले पाहिजेत, सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, परंतु ते जुने जे पेपर आहेत क्वेश्चन पेपर, ते तुम्ही नंतर शेवटी तुमचा एकदा सिलेबस कव्हर झाला शाळेमध्ये की त्याच्यानंतर तुम्ही सोडू शकता किंवा दिवाळीनंतर ते जुने पेपर सोडवायची प्रॅक्टिस तुम्ही करू शकताय. तर आत्ताच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर मगाशी मी तुम्हाला सांगितलं ज्या विद्यार्थ्यांना गणितात चांगले मार्क मिळव मिळतात, कमी मार्क मिळतात, गणित विषय अवघड जातो, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक स्पेशल कोर्स गणिताचा बनवला आहे आपल्या ॲपवरती. तर आपल्या ॲपवरती जाऊन तो कोर्स परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तर आताच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.